Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. जावक क्रमांक 5064/2021, जोडभावीपेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर, दिनांक 24/9/2021. माननीय साहेब पोलीस आयुक्त सोलापूर, नियंत्रण कक्ष, सोलापूर शहर. रिपोर्ट पोना /1151 पाटील NA name, Jodbhavi Peth police Thane, Solapur शहर. विषय: बेपत्ता व्यक्तीचा फोटो व माहिती सर्व पोलीस ठाणे व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित होण्याबाबत. महोदय, जोडभावी पेठ पोलीस ठाणे बेपत्ता रजिस्टर नंबर 75/2021, दिनांक 21/9/2021 मधील बेपत्ता व्यक्ती नामे राजू श्रीनिवास सिंगम, वय 30 वर्ष, राहता 102 C 83 Ghongade वस्ती, भवानी पेठ, सोलापूर. हा दिनांक 20/9/2021 रोजी सकाळी 11च्या सुमारास राहत्या घरातून कोणालाही काही एक न सांगता निघून गेला आहे. त्यांची मानसिक स्थिती ठीक नव्हती, कारण एक महिन्यापूर्वी त्यांचा घटस्फोट झाला आहे. त्यांच्यावर मागील एक महिन्यापासून औषध उपचार चालू आहे. म्हणून अर्जदार भाऊ रवी श्रीनिवास सिंगम, वय 34 वर्ष, राहता 102 C 83 Ghongade वस्ती, भवानीपेठ, सोलापूर याने त्यांच्या सोलापुरात ठिकठिकाणी नातेवाईकांकडे व त्यांच्या मित्रांकडे समक्ष जाऊन व फोनद्वारे चौकशी करून शोध घेतला, परंतु तो मिळून न आल्याने इकडील पोलीस ठाण्यास अर्ज दिल्याने वरीलप्रमाणे बेपत्ता रजिस्ट्री दाखल आहे. सदर बेपत्ता व्यक्तीचे वर्णन खालीलप्रमाणे. नाव राजू श्रीनिवास सिंगम, वय 30 वर्ष, रंग गोरा, बांधा मध्यम, उंची 5 फूट, कपडे ग्रे टी शर्ट, निळी नाईट पॅन्ट, भाषा मराठी, तेलुगू. तरी वरील वर्णनाचे बेपत्ता व्यक्तीचा शोध होण्याकामी सर्व पोलीस ठाणे व्हॉट्सअप ग्रुपवर माहिती प्रसारित होऊन सदर व्यक्तीबाबत काही माहिती मिळून आल्यास इकडील पोलीस ठाण्यास कळवण्यात विनंती आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाणे 0217 2744634. अंमलदार मोबाईल नंबर 7350987356. माननीय सादर व्हावे. मार्फतने माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर. पोना /1151 पाटील NA, Jodbhavi Peth police station, Solapur शहर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.